नमस्कार दादा.
नमस्कार
दादा, तुम्ही वर्षभर टिकून राहतील अशा फुलांचा व्यवसाय करताय, शेती करताय. या शेतीबद्दल, फुलांबद्दल सांगा.
हा नमस्कार, मी ईश्वर शिवाजी शिंदे, गाव खापर पांगरी, तालुका जिल्हा बीड येथील मी युवा शेतकरी आहे. मी ह्या अ, फुलांची शेती करत आहे. हे आपल्या जे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जे काय प्लास्टिकचे फुलं निघतात, आज प्लास्टिकच्या फुलामध्ये म- फुलामुळे पर्यावरणाचं प्रदूषण खूप आहे. ते प्रदूषण थांबवण्यासाठी आम्ही हे फुलांची शेती चालू केलेली आहे. ह्याला सायंटिफिक नाव आहे हेलिक्रिझम फ्लावर. हे फुलाचा हार एक वर्षभर राहतो, खराब होत नाही. ह्याला जशी ऊन आणि हवा लागल तशा टाईप मध्ये हे फुलतात आणि एक वर्षभर राहतात. हे जे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे चार ते पाच प्रकारचे हार तयार करतो, जसे फोटोची साईज असेल तसे. आणि महाराष्ट्रामध्ये सर्व छत्तीस जिल्ह्यामध्ये जे काय कृषी प्रदर्शन, महिला बचत गट अशा ठिकाणी आम्ही याची स्टॉल लावून माहिती वगैरे सांगतो आणि सर्व सेंद्रिय शेतीमध्ये काम करतो.
दादा, आणि या शेतीकडे कसे वळला तुम्ही?
आज आपल्या महाराष्ट्रामध्ये सेंद्रिय शेती जे काय शेतकरी करतात ते अं, क्वचित हातावर मोजण्यासारखे शेती करतात. आज आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत सर्व विषारी अन्न खातोय. आज आपण जर विषारी अन्न खाल्लं तर आपली आज लाईफ कमी व्हायला लागली. म्हणजे पहिला असा काळ होता का माणसं ऐंशी शंभर वर्ष जगत होते. आज चाळीस पन्नास वर्ष झालं की वेगवेगळे आजार तयार झाले. पण आज आपण लोकांना वेगळा नवीन संदेश देण्यासाठी आम्ही स्वतः आमच्यात बदल केला, आमच्या शेतीमध्ये सेंद्रियमध्ये बदल केला, घरी देशी गायचं संगोपन केलं. सर्व सेंद्रिय शेती करत असल्यामुळे आज आम्ही सर्व लोकांना चांगल्या आनंदामध्ये माहिती सांगत आहेत.
नाही, म्हणजे या फुलांची माहिती कशी तुम्हाला मिळाली आणि हीच शेती करावी अ, याच्याकडे कसं वळला?
हे फुलं हे फुल प्रॉपरली जंगलात होतं, ह्या लोकांना माहिती नव्हती. मग जसे आम्हाला माहिती झाल्या तसे आम्ही त्याची शेती करत राहिलो आणि लोकांचा प्रतिसाद जसा जसा भेटत राहील तसं आम्ही क्षेत्राचं वाढत गेलेलो आहे.
आणि तुम्ही मगाशी सांगितलं की तुम्ही इंजिनिअरिंग केलेलं आहे आणि तुम्ही शेती करता, त्याविषयी सांगा.
माझं दोन हजार सोळाला गव्हर्नमेंटला इंजिनिअरिंग झालेलं आहे. इंजिनिअरिंग झाल्याच्या नंतर मी शेतामध्ये जे काय वेगवेगळे प्रयोग केले ते आधुनिक business टेक्निकल शेती करायचा प्रयत्न केला. ह्याच्यामध्ये मी वेगवेगळे काळ्या ऊसाची शेती, ह्या फुलाची शेती करतो. आता एक एकर मध्ये आम्हाला कमीत कमी आठ ते सात लाख रुपयाचं उत्पादन निघतं. मग हे आता आम्हाला नोकरी करायची गरज नाही. आम्ही दुसऱ्या लोकांना, हजारो लाखो लोकांना भविष्यात रोजगार देऊ शकतो, म्हणून आम्ही हा business चॉईस केला आहे शेतीचा.
अ, किती काळ लागतो या फुलांना अ, याचं उत्पादन करण्यासाठी?
अ, हे जे एप्रिल मध्ये रोप तयार केले जातात, जून मध्ये लागवड केली जाते. तीन महिन्याच्या नंतर ह्याला फुलं यायला चालू जातात. आठ ते दहा महिन्याच्या कालावधीमध्ये हे झाड तयार राहतात. म्हणजे दिवाळी दसऱ्यामध्ये ह्याला खूप मागणी जास्त राहते.
आणि याच्यासाठी, या शेतीसाठी खर्च म्हणाल तर किती अ, येतो?
अ, हा हे ओपन स्पेस मध्ये, पॉलिहाऊस मध्ये शेती होत नाही, म्हणजे ओपन स्पेस मध्ये केली जाते.
परवडणारी शेती आहे?
मग तुम्ही घरच्या घरी अ, शेती करू शकता, ह्याला खर्च जास्त नाही लागत. म्हणजे आपले आस्टरची शेती, जे अ, बिजलीची शेती, शेवंतीची कशी, झेंडूची कशी करतो तशा टाईप मध्ये याची शेती करतो आपण.
आणि मग ही फुलं वर्षभर आरामात आपण हार म्हणून वापरू शकतो.
हा, म्हणजे प्लास्टिकला पर्याय म्हणून आम्ही ह्याची शेती चालू केलेली.
हार.
भविष्यामध्ये जर महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकऱ्यांनी जर ह्याची शेती केली तर त्यांना कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन शंभर टक्के मिळून जाईल.
दादा, आणि जर ऑनलाईन कोणाला मागवायचे असतील तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
आपल्या महाराष्ट्र सरकारने उमेद मार्ट आणि महाॲग्रो मार्ट हे दोन ऍप तयार केलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्ही हे ऑनलाईन मध्ये टाकलेले आहेत. आणि जर शेतकऱ्यांना महिला बचत गटाला माहितीसाठी जर संपर्क पाहिजे असेल तर माझा नंबर आहे चौऱ्याऐंशी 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 बावन्न सव्वीस.
दादा, खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.